गेल्या काही दिवसापासून करमाळा तालुक्यातील अतिवृष्टीमुळे संगोबा येथील हे नदीपात्राचे दृश्य आहे मित्रांनो. आज 3-4 दिवस झालं नदीपात्रातील पाण्याची पातळी तुम्ही समोर बघू शकता, परंतु नदीपात्रातील दोन्ही बाजूच्या गावांना प्रशासनाने म्हणावा तेवढी दखल घेतलेली नाही मित्रांनो. इलेक्शन आलं की हे आपले नेते जे म्हणतात, स्वतःला स्वयंघोषित नेते म्हणतात, आम्ही शेतकऱ्याचे कैवारी आहोत किंवा शेतकऱ्याचं आम्ही कल्याणकारी आहोत, ते ह्या जेव्हा नदीला पूर आला आणि अक्षरशः या पूर सदृश्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना साधा एक फोनही या आपल्या नेत्यांनी केला नाही मित्रांनो. तरी तरुण मित्रांना मी एवढंच सांगतो की येणाऱ्या इलेक्शनमध्ये किंवा कुठल्याही इलेक्शनला यांचे झेंडे सतरंजा उचलताना हजार वेळेस विचार करा मित्रांनो. हे फक्त आपला वापर करून घेतात. धन्यवाद. जय शिवराय.